जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचे सहकारी मित्र कैलासवासी बशीरभाई तिरंदाज यांचे नातू अकिफभाई इनामदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती, घड्याळ या चिन्हावरती उभे होते आणि जुन्नर तालुक्यामध्ये एक जवळचा युवा सहकारी, आज बशीरभाई गेल्यानंतर आमच्या जवळचा एक सहकारी अकिफभाई इनामदार हा नेहमी आमच्या आदिवासी भागामध्ये नेहमी सगळ्यांबरोबर वावरणारा आणि लहान थोरांना प्रेमाने आपुलकीने पाठिंबा देणारा असा एक आमचा सहकारी आज या जुन्नर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष नगरसेवकपदी त्यांची निवड झालेली आहे. तेव्हा सर्वच आदिवासी समाज बांधवांच्या वतीनं अकिफभाई यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी <clears throat> त्यांना भविष्यामध्ये चांगले यश प्राप्त हो अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो.
अ, लांडे साहेब नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार नमस्कार.
अकिफभाई हे आपले जवळचे सहकारी आहेत, आपण नेहमी पाहतोय. अशी अकिफभाई आणि देवराम लांडे यांची आणि त्यांच्या मुल मुलगा दीपक यांची मैत्री आपण अ, सगळ्यांना जाण माहीत आहे. आज अकिफ यांचं नगर जुन्नर नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून नियुक्ती झाली, तुमच्या काय भावना आहेत याबद्दल?
बबनराव, खरं तर अकिफभाई म्हटला तर माझा मानपुत्र आहे. जसा माझा दीपक आणि माझा अमोल, तसा तिसरा माझा अकिफ म्हणून जुन्नर शहरामध्ये आणि जुन्नर तालुक्यामध्ये खरं तर ओळख आहे. आणि अकिफ म्हटलं तर चोवीस तास अमोल आणि अकिफची खरं तर मैत्री आहे. मी खरं तर बाहेर गेलतो, मी आताच खरं तर जुन्नरमध्ये आलेला आहे. मला तो आनंद ऐकून अत्यंत अगदी खुशी खुशी आनंद झालेला आहे की माझा अकिफ खरं तर एक चांगल्या मताने निवडून आला. आणि विशेष करून म्हणजे पोपटदादाने सांगितल्याप्रमाणे आज ग्रामीण भागातून येणारा माणूस नगरपालिकेमध्ये किरकोळ कामासाठी खरं तर एक हक्काचा नगरसेवक म्हणून खरं तर चावणगावचे उपसरपंच आमचे राजीव गवारी साहेब असतील, या ठिकाणी जालीभाव आहे. आपल्याला एक अकिफ भाऊ म्हणजे एक हक्काचा नगरसेवक आणि निस्वार्थी नगरसेवक. खरं तर आज बशीरभाई तिरंदाज आज ते खरं तर इंगळूंचे रहिवासी आणि त्यांची मम्मी नगराध्यक्ष होती. आणि आज एवढ्या खडतर इलेक्शनमध्ये वातावरणामध्ये अकिफभाईचा विजय हा दणदणीत झाला ही खरं तर त्याच्या कामाची पावती अकिफभाईला ते झालेले आहे. आणि म्हणून मी निश्चितपणे या ठिकाणी सांगू इच्छितो का एवढा मोठा विजय असा त्यांनी मिळवला आणि कष्टाने खरं तर ते देवाला गेलो, त्यांच्या देवाला ते इकडे प्रचारला पण नव्हते. किती दिवस भेटले प्रचारला?
आठ दिवस.
फक्त आठ दिवस त्याला प्रचारला भेटले. मी म्हटलं अरे हा बाबा फॉर्म भरून कुठे गेलते तुम्ही?
सौदीला.
हा,
सौदी.
सौदी अरब.
सौदीला गेलते फॉर्म भरून आणि तिकडनं आले आणि फक्त चार ते पाच दिवस त्यांना प्रचाराला भेटले. पण त्यांचं काम बोलते, त्यांनी केलेली पाच वर्षाचे काम सर्वसामान्य. आज जुन्नर नगरपालिकेमध्ये म्हटला तर जे जे लोक जनतेमध्ये आहेत ते ती लोक निवडून आलेत. जी निवडून नाही आले त्यांचं अभिनंदन, जी निवडून आल्यात त्यांचं अभिनंदन. पण हे जुन्नर नगरपालिकेने दाखवून दिले का जो माणूस सर्वसामान्य आहे, सतत जनतेमध्ये आहे, पावती खर्च दिलेला आहे. म्हणून मी अधिक काही न बोलता मगाशी मी सांगितलं, माझा मोठा मुलगा माझा दीपक असेल, माझा अमोल असेल, माझा अकिब असेल, ही मी खरी कधी कधी लोक म्हणतात का देवराम लांडेचा हा मानपुत्र म्हणून अकिबभाईची ही ओळख जुन्नर शहरामध्ये तालुक्यामध्ये आहे आणि ती खरं आहे आणि ती शेवटपर्यंत खरंच राहणार आहे. निश्चितपणे अकिबभाईने चांगलं काम करावं, जुन्नर शहरामध्ये सगळ्यांना सहकार्य करावं आणि विशेष करून मावळातून येणारा प्रत्येक माणसाला काय अडचण आली तर निश्चितपणे अकिबभाई ती सोडवल अशा प्रकारच्या अपेक्षा सरपंच साहेब आपल्या सर्वांच्या वतीने मावळ पक्षातून करतो आणि अकिबला या पुढील कार्याला अगदी खुशी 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 शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.
अकिफभाई, अ, जुन्नर नगर परिषदेमध्ये आपलं नगर अ, सेवक म्हणून नियुक्ती झाली, तुम्हाला अभिनंदन. अ, क- निवडणुकीनंतर अ, सेवक म्हणून आपल्या भावना व्यक्त करा.
मला गेल्या पंधरा वर्षापासून या जुन्नर शहराच्या समाजकारणात, राजकारणात मी खूप काम करत आलेलो आहे आणि त्यामुळे मला ही काही निवडणूक जड गेलेली नाही. आणि आता अध्यक्ष साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी उमेदवारी अर्ज दाखल करून सौदीला गेलो. म्हणजे भारतात क्वचित एखादा असा अपवाद असेल तो उमेदवारी अर्ज भरून भारताच्या बाहेर गेला. याच्या मागं कारण असं की मी मेमध्येच सगळं बुकिंग वगैरे करून ठेवलं होतं. मला प्रभाग क्रमांक तीनच्या मायबाप जनतेने मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं, त्याबद्दल मी सर्व मतदारांचे आभार मानतो व जुन्नर शहरातील माझ्या सर्व मित्रपरिवार असेल, तालुक्यात सर्व मित्रपरिवार असेल, अध्यक्ष साहेब असतील, आमचे पोपट मामा असतील, सावंत आपले उपसरपंच साहेब असतील, जालिंदर मामा, तुम्ही पत्रकार साहेब, मी नक्कीच सगळ्या माझ्या नेत्यांना इथं शब्द देऊ इच्छितो की तुमच्या आदिवासी भागातील काय कामं असली तर हक्काने मला सांगा, मी शंभर टक्के तुमची कामं मार्गी लावण्यास शंभर टक्के प्रयत्न करीन. धन्यवाद.